मित्रांनो, जेव्हा युद्धभूमी कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडवांचे युद्ध चालू होते तेव्हा अर्जुन निराशामध्ये गेला होता मित्रांनो, उदास झाला होता मित्रांनो. काय करू काय नको करू अशी त्याच्या मनाची अवस्था झाली होती मित्रांनो. तेव्हा भगवंत श्रीकृष्णाने shreebhagwatgita सांगून त्याचे नैराश्य दूर केले होते. असेच मित्रांनो, आपण सुद्धा संसाररूपी जीवन जगत असताना आपल्या मनामध्ये सुद्धा नैराश्य येऊन जाते मित्रांनो. आपले विचार पूर्ण नकारात्मक होऊन जातात मित्रांनो. जीवनात काय करू काय नको करू असे होऊन जाते मित्रांनो. आपले मन सुद्धा खूप दुःखी होऊन जाते मित्रांनो. अशा वेळेस जर मित्रांनो आपल्याला मार्गदर्शन करणारा कोणी भेटला तर किती बरं होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भगवंत श्री कृष्णाने सांगितलेल्या भगवद्गीतेतील चार उपदेश बघणार आहोत मित्रांनो. हे उपदेश निश्चितच आपल्या मनाला दुःखातून बाहेर काढतील मित्रांनो. हे उपदेश आपल्याला दुःखातून बाहेर काढणारे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आपल्या जीवनात दुःख जाऊन सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर चला बघू पहिला उपदेश श्री भगवंत काय देतात. कर्माचे फल. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील सत्तेचाळीसव्या श्लोकात श्री भगवंत म्हणतात, युद्धभूमी असलेल्या कुरुक्षेत्रावर जेव्हा अर्जुन आपल्या स्वहितांना बघतो तेव्हा तो विचार करतो, मला आपल्या नातेवाईकांविरुद्ध आपल्या स्वहितांबरोबर युद्ध करावे लागेल. तेव्हा अर्जुन खूप दुःखी होतो, निराश होऊन जातो, तो युद्ध करण्यास नकार देतो. तेव्हा श्री भगवंत कृष्ण त्याला उपदेश देतात की हे अर्जुना, मी या सृष्टीचा निर्माता आहे. मी ठरवलं तर एका क्षणात या सर्वांचा सुदर्शन चक्राद्वारे नष्ट करू शकतो, पण मला येणाऱ्या पिढ्यांना कर्माचे महत्त्व सांगायचे आहे. पुढे श्रीकृष्ण भगवंत असे म्हणतात की तू सुद्धा तुझे कर्म करत राहा, परिणामाची चिंता करणे सोडून दे. आणि अशा प्रकारे खूप समजावून श्री भगवंत श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धाला तयार केले. मित्रांनो, आपल्याला सुद्धा आयुष्यात यश मिळवायचे असेल तर आपण कर्मावर भर दिला पाहिजे, कृतीवर भर दिला पाहिजे, कारण कर्म केल्याशिवाय आपल्याला हवे ते मिळणार नाही. आणि जेव्हा श्री भगवंत म्हणतात की फलाची अपेक्षा करू नकोस, याचा अर्थ परिणामाचा विचार करू नको. सतत तुला काय मिळणार आहे याचा विचार करू नकोस. तुझे पूर्ण लक्ष कर्मावर ठेव, फल तर भगवंत कृपेने मिळेलच मित्रांनो. दुसरे आहे रागावर नियंत्रण मिळवणे. गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या त्रेसष्टव्या श्लोकात श्री भगवंत श्रीकृष्ण म्हणतात, क्रोधामुळे मोह निर्माण होतो, मोहामुळे स्मृतिभ्रष्ट होते आणि स्मृतिभ्रष्ट झाली की बुद्धी काम करायचे बंद करते आणि बुद्धी काम करायची बंद झाली की माणसाचे विनाशाकडे पाऊल चालू होते मित्रांनो. म्हणून सर्व प्रकारच्या अपयशाचे कारण क्रोध आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वात प्रथम माणसाने क्रोधावर नियंत्रण मिळवले पाहिजे, तरच तो आयुष्यात काहीतरी मोठे करून यशस्वी होईल मित्रांनो. तिसरे आहे त्याग. कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या कर्णाकडे इंद्रास्त्र होते. किती मोठा योद्धा असला तरी इंद्रास्त्र समोर त्याचा मृत्यू अटल होता, हे भगवंत श्रीकृष्णाला माहीत होते मित्रांनो. म्हणून श्री भगवंत श्रीकृष्णाने भीमाच्या मुलाला घटोत्कचला कर्णाबरोबर लढाई करण्यास सांगितली. घटोत्कच हा शूर योद्धा होता, म्हणून कर्णाला त्याच्यावर इंद्रास्त्राचा वापर करावा लागला आणि त्यामध्ये घटोत्कचचा मृत्यू झाला मित्रांनो. श्री भगवंत श्रीकृष्णाला घटोत्कच सारख्या महान योद्ध्याचा त्याग करावा लागला मित्रांनो, कारण त्याला अर्जुनाला वाचवायचे होते. म्हणून मित्रांनो, आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये मोठे यश मिळवायचे असेल तर काही गोष्टींचा त्याग करावा लागेल मित्रांनो. जसे का आपल्याला अहंकार, वेल याचा त्याग करावा लागेल. याचा त्याग केल्याशिवाय आपण आपले मोठे यश मिळवू शकत नाही मित्रांनो. चौथा आहे मैत्री. मित्रांनो, सुदामा हा भगवंत कृष्णाचा लहानपणाचा मित्र होता, पण सुदामा खूप गरीब होता. तो खूप दरिद्री आयुष्य जगत होता मित्रांनो. त्याचे कुटुंब दोन वेळ व्यवस्थित जेवण सुद्धा करू शकत नव्हते. श्री भगवंत कृष्णाकडून काही मदत होईल का या आशेने सुदामा भगवंत श्री कृष्णाला भेटायला जातो मित्रांनो. पण जेव्हा तो श्री भगवंत कृष्णाला भेटतो की मी भगवंताला आपल्या घरच्या परिस्थितीबद्दल सांगावे, तेव्हा त्याचे धैर्य होत नाही. सुदामा न सांगताच घरी परत येतो. घरी येऊन बघतो तर त्याची पूर्ण परिस्थिती बदललेली असते मित्रांनो. सुंदर घर, मुलांना बायकोला छान कपडे, सोन्याचे दागिने, सर्व काही सुदामा पोहोचण्याच्या आधीच श्री भगवंत कृष्णाने त्याला दिलेले असते. मित्रांनो, श्री भगवंत कृष्ण हे सुदामाचे खरे मित्र होते. त्यांनी आपल्या मित्राची सर्व परिस्थिती ओळखली होती. मित्रांनो, आपण सुद्धा आयुष्यामध्ये असे मित्र जोडले पाहिजेत मित्रांनो, जे संकटाच्या वेळी आपल्याला मदत करतील, मदतीचा हात देतील. मित्रांनो, हे होते ते आयुष्य बदलणारे चार उपदेश जे आपण भगवंत श्री कृष्णाच्या आयुष्यावरून शिकले पाहिजेत. मित्रांनो, असे उपदेश आपल्या जीवनात उतरवा व आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा नवनवीन विषयांवर व्हिडिओ बघायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा व कमेंट नक्की करा. आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद मित्रांनो.